जी शिंदे साहेब, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या सभेला उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी फार शेवटपर्यंत इकडे आहेत, इकडे आहेत, सगळीकडेच आहेत. आणि माझ्या लाडक्या भावानो, आपल्याला मी विनंती करायला आलो, आपला आतिश शिंगे आणि सचिन जाधव, आपला गट रुकडी जिल्हा परिषद गट आणि गण हेरले तालुका पंचायत समितीचा सचिन जाधव आणि जिल्हा परिषदेचा आतिश शिंगे, या दोघांना येत्या सात तारखेला आपल्याला निवडून द्यायचं आहे. यासाठी तुम्हाला मी खास विनंती करायला आलो. आताच आपण आमचे सहकारी दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांना आपण श्रद्धांजली वाहिली. अतिशय दुःखद घटना घडली आहे महाराष्ट्रामध्ये. एक दुर्दैवी घटना घडली, दुःखाचं सावट आहे, परंतु निवडणुका देखील त्याच दरम्यान आहेत आणि अतिशय बाका प्रसंग आहे. आणि म्हणून अतिशय मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, साधेपणाने प्रचार करा, कुणावरही टीका टिप्पणी करू नका, आपण काय केलंय ते सांगा आणि आपल्या लोकांना काय पाहिजे ते विचारा आणि काय करणार आहोत ते सांगा. शेवटी विकासाचा मुद्दा घेऊन आपण ही निवडणूक लढवतोय. विकास हाच आपला अजेंडा आहे आणि महायुती म्हणून आपण ही निवडणूक लढवतोय. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद सगळीकडे मिळतोय. रस्त्या रस्त्याने लाडक्या बहिणी, भाऊ, ज्येष्ठ सगळे उभे आहेत आशीर्वाद द्यायला, पाहायला. आणि मलाही आनंद झाला की एवढं प्रेम या कोल्हापूरकरांनी मला सुरुवातीपासून, जी सभा सुरू झाली तेव्हापासून इथपर्यंत पाहतोय. खरं म्हणजे मी भाग्यवान आहे. या तमाम करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मला मिळाली, याच्यापेक्षा दुसरं मोठं पद कुठलंच नाही. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना, लेक लाडकी लखपती योजना, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याची योजना, मुलींना उच्च शिक्षण शंभर टक्के मोफत देण्याची योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, वयोश्री योजना, अनेक योजना केल्या, सिंचनाचे प्रकल्प केले, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना केल्या, रोजगारासाठी योजना केल्या, अनेक प्रकल्प पुढे नेले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना गेल्या अडीच वर्ष आणि आता देवेंद्रजींच्या काळात साडे वर्षभर साडेतीन वर्षाचा काळ आपण पाहिला तर महाराष्ट्र पुढे जातोय, महाराष्ट्र विकसित होतोय, महाराष्ट्रामध्ये प्रगतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आज देखील केंद्राचं बजेट पारित झालं. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना मी धन्यवाद देईन. त्यांनी देखील उद्योग, कृषी, लाडक्या बहिणी, आरोग्य या सगळ्याला प्राधान्य दिलेलं आहे. आणि या बजेटमध्ये देखील सर्वसामान्यांचा विचार केला. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून आपण करतो आहे. आणि म्हणून तुम्ही लाडक्या बहिणीने विधानसभेत चमत्कार करून दाखवलाय आणि दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे तुम्ही निवडून दिले, एक इतिहास घडवला. आजपर्यंतच्या इतिहासात कधी दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे आले नव्हते, पण हा चमत्कार माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावानी, लाडक्या शेतकऱ्यांनी करून दाखवला. आणि ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला, त्यांचा मतपेटीत नंबर पहिला. हे समीकरण विधानसभेपासून मी पाहतोय, नगर परिषदमध्ये पाहिला, महापालिकात पाहिलं आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये हेच गणित आपण पाहतो. एवढा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद तुमचा, तुम्ही निश्चय केला आहे, तुम्ही संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर महायुतीचा भगवा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा फडकण्याचा फडकवण्याचा संकल्प तुम्ही केलेला आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला विनंती करायला आलो. अतिशय कठीण प्रसंग आहे, एकीकडे संग दुःख आहे, परंतु हे कार्यकर्त्याची निवडणूक आहे. नेत्यांच्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, याच कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं, आमदार खासदार मंत्री बनवलं. पण आता मी आलो एवढ्यासाठीच की या कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहण्याची आवश्यकता आहे. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये मी नेहमी सांगतो, नेत्यांना नेत्यांना सांगतो, तुम्हाला हे लोक निवडून देतात, हे कार्यकर्ते निवडून देतात. मग कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही सर्व नेत्यांनी स्वतःची निवडणूक समजून उतरलं पाहिजे आणि या कार्यकर्त्यांना निवडून दिलं पाहिजे, कारण ही गावातली निवडणूक आहे. ही जिल्हा परिषद म्हणजे पंचायत समितीमध्ये त्या गावाचा विकास होत असतो, त्या भागाचा विकास होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी एवढंच मी सांगेन, मगाशी खासदार धैर्यशील माने म्हणाले इथं छत्रपती शिवाजी महाराज स्मारक झालं पाहिजे. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने आपण कारभार करतो, हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. जगाला हेवा वाटावा असं स्मारक करा, त्याला पैसे कमी पडू देणार नाही. त्यांच्या आशीर्वादाने राज्य कारभार करतो आपण. आणि म्हणून पालकमंत्री पण तुम्हाला प्रकाश आंबेडकर दिलेत या ठिकाणी, हे लवकरात लवकर धैर्यशील हे काम जेवढं करता येईल तात्काळ हाती घ्या, काही कमी पडणार.
आरोग्य केंद्र एक मंजूर आहे साडेसात कोटी. पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री पण आहेत, त्यांना सांगा हेरल्यामध्ये तेवढं पाहिजे.
हेरल्यामध्ये आरोग्य केंद्र पाहिजे आणि किती पैसे पाहिजे?
साडेसात कोटी.
साडेसात कोटी कुठे गेले? मंजूर. शेवटी आरोग्याचं आपलं जबाबदारी आहे. आम्ही मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आरोग्यासाठी आपण महात्मा ज्योतिबा फुले योजना दीड लाखाची होती. Eknath shinde मुख्यमंत्री होता तेव्हा दीड लाखाची पाच लाखावर आपण नेली, कारण सर्वसामान्य कुटुंबाला आधार वाटला पाहिजे. आणि त्यावेळेस माता सुरक्षित तर परिवार कुटुंब सुरक्षित ही योजना आम्ही केली. तीन कोटी माझ्या माता भगिनींची तपासणी केली, कारण माझ्या माता भगिनी आपले हेळसांड करतात, आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला, परिवाराची काळजी, मुलाबाळांची, पतीची, सगळ्यांची काळजी घेतात, पण स्वतःची घेत नाही. आणि म्हणून आम्ही ती योजना केली. तीन कोटी महिलांची तपासणी झाली. या ठिकाणी लाडकी बहीण योजना केली, कितीतरी योजना केल्या, पण सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर माझी लाडकी बहीण योजना.
अनेक लोकांनी खोडा घातला, अनेक लोक कोर्टात गेले. हे काय देणार म्हणाले, हे काय योजना होणार आहे का? पैसे किती लागतात तुम्हाला माहित आहे? वर्षाला पंचेचाळीस हजार कोटी रुपये. कोण हिंमत केली असती? विरोधकांना वाटले फक्त चुनावी जुमला आहे, फक्त निवडणुकीची घोषणा आहे. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. सगळ्यांचा विरोध विरोधकांना डावलून या ठिकाणी लाडकी बहीण योजना सुरू झाली. त्याच्यात खोडा घालणाऱ्यांना माझ्या लाडक्या बहिणीने कोल्हापुरी जोडा असा दाखवला की पार घरी बसवून टाकलं त्यांना. आणि म्हणून आता पण चालू आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार, बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुणाचाही माईकाला लाला तरी कधीही बंद होणार नाही. अरे आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत, आम्ही देणारे आहोत, तुमच्यासारखे घेणारे लुबाडणारे नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य जनतेला काय मिळालं हे पाहणारे आम्ही लोक आहोत. संपत्ती, मालमत्ता, प्रॉपर्टी किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली, माणसांचं प्रेम किती कमवलं हे बघणारे लोक आम्ही आहोत. आणि म्हणून आमचा अजेंडा साफ आहे, आमचा अजेंडा विकासाचा आहे, आमचा अजेंडा गोर गरिबांच्या कल्याणाचा आहे, आमचा अजेंडा या राज्याच्या विकासाचा आहे, आमचा अजेंडा सत्ता खुर्ची नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, हे जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये ज्या ज्या काही मूलभूत सोयी सुविधा असतील, रस्ते असतील, पाणी असेल, दिवाबत्ती असेल, गटार योजना असेल, ज्या ज्या योजना असतील त्या योजना पूर्ण करण्यासाठी सरकार कुठेही कमी पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो. एवढं सगळं असताना देखील मी आपल्याला भेटायला एवढ्याचसाठी आलो की कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्या कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांना मोठं केलं पाहिजे. ही जनता जनार्दन ज्या आज बघितलं प्रेम सगळीकडे पाहतोय. मला फार यामध्ये एकच आपल्याला मी सांगेन, आपण सात तारखे, अजून काय बाबा तुमचं आहे का नाही?
धैर्यशील कुठे गेला? आणि म्हणून ज्या योजना असतील त्या योजना पूर्ण केल्या जातील, हा शब्द माझा आहे. मुख्यमंत्री असताना यांना माहीत आहे, आमदार खासदारांना माहीत आहे, कधीही कुठली फाईल परत पाठवली नाही. मी आलेला प्रत्येक प्रस्तावावर मी सही केली. एकनाथ शिंदेने प्रस्ताव मान्य झाले. मुख्यमंत्री सहायता निधीमधून साडेचारशे कोटी रुपयाचं वाटप झालं. हजारो रुग्णांचे जीव वाचले. हे शेवटी तुमचे पैसे आहे, हे तुमच्यासाठीच वापरले पाहिजे. आणि म्हणून या राज्याला पुढे नेत असताना या जिल्ह्यामध्ये देखील या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपल्याला भगवा फडकवायचा आहे ना, भगवा फडकवण्यासाठी विनंती करण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. आणि म्हणून हे दोन उमेदवार आपला आतिश शिंगे आणि सचिन जाधव या दोघांना आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशा प्रकारची विनंती आपल्याला मी करायला आलेलो आहे. आणि म्हणून हे दोघं आपला सेवा करतील. पाच वर्ष या संपूर्ण जिल्हा परिषद गट आणि गणाचे विकास करतील, कुठेही हयगय होणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि हे प्रामाणिकपणे तुम्ही एक दिवस त्यांच्यासाठी हो, एक दिवस सात तारीख, सात तारखेला धनुष्यबाण, दोन्ही धनुष्यबाण आहे ना, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या दोघांनाही विजयी करा. आपल्या हक्काचे, आपल्या घरातले लोक विजयी करा. कधी रात्री अपरात्री अर्ध्या रात्री तुम्ही त्यांना आपलं काम सांगू शकता आणि ते काम तुमचं करतील याची खात्री मी तुम्हाला देतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून मी विनंती करतो, येत्या सात तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, महायुतीला मत म्हणजे कामाला मत. आणि म्हणून या कामाची पोच पावती तुमच्याकडून सात तारखेला मिळेल अशी खात्री बाळगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शिवसेनेचा.